नेहमी आनंदी राहायचं असेल तर फक्त या 5 सवयी सोडा. आयुष्यात यशाबरोबर आनंदही महत्त्वाचा आहे. जर तुम्ही यशस्वी आणि श्रीमंत असाल पण तुमच्या आयुष्यात आनंदी नसाल तर यश आणि पैसाला काही अर्थ नाही. जीवनात आनंदासाठी सकारात्मक विचार आवश्यक आहे, पण काही सवयी तुमच्या आनंदाच्या शत्रू असतात. जर तुम्हाला या सवयी असतील तर तुम्हाला जीवनात लहान आनंद अनुभवण्यात अडचणी येऊ शकतात. चला जाणून घेऊया अशा कोणत्या सवयी आहेत ज्या तुमच्या आनंदात अडथळा ठरतात आणि कोणता जीवनमंत्र तुम्हाला मदत करेल. मत्सर भावना. जर तुम्हाला लोकांचा हेवा वाटत असेल तर तुम्हाला जीवनात आनंदी राहण्यात अडचण येईल. इतरांच्या यशाचा मत्सर करण्याऐवजी आपले जीवन सुधारण्यासाठी आपली ऊर्जा वापरणे चांगले. इतरांशी प्रेमाने वागल्यास तुम्हालाही तीच वागणूक मिळेल आणि त्यामुळे जीवनात आनंद मिळेल. चुका मान्य करत नाही. तुमच्या चुका मान्य न केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. मनात चंचलता असेल तर छोट्या छोट्या गोष्टीतही तुम्हाला आनंद मिळू शकतो. अशा परिस्थितीत आपण काही चुकीचे केले असेल तर ते स्वीकारणे महत्त्वाचे आहे. हे तुम्हाला त्यातून पुढे जाण्यास मदत करेल. खोटी प्रतिमा तयार करणे. लोकांबरोबर तुम्ही जसे आहात तसे वागत नाही. दिवस रात्र खोटी व्यक्तीच्या मुखवटा चढवून असतात. त्यापेक्षा तुम्ही जसे आहात तसे राहा, तसेच वागा. त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टींचा आनंद मिळतो. इतरांबद्दल विचार करणे. नेहमी दुसऱ्याचा विचार करून उपयोग नाही. उलट तुम्ही तुमचा वेळ वाया घालवता. ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही रात्रंदिवस विचार करत आहात त्याच्यावर तुमच्या विचारांचा काहीही परिणाम होत नाही. ही सवय सोडल्यास तुम्हाला बरे वाटेल. इतरांना त्रास देणे. कोणत्याही विशेष कारणाशिवाय केवळ गंमत म्हणून इतरांना त्रास देण्याची सवय शेवटी आपलेच नुकसान करते. तुम्ही या सवयीचा काही काळ आनंद घेऊ शकता, पण तुम्ही लोकांच्या मनात स्वतःबद्दल वाईट भावना निर्माण करता. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी माहिती? आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.